सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे Indian Adventure Trek. मित्रांनो, आज मी आलेलो आहे महाबळेश्वरला. सकाळी 7:30ला आमची बस आली, त्यानंतर आम्ही इकडे हॉटेल बुक केलेलं आहे. आज दिवसभर आम्ही इकडेच राहणार आहोत आणि नेक्स्ट डेला आम्ही पुन्हा मुंबईला निघणार आहोत. तर आज जे महाबळेश्वरचे स्पॉट आहेत ते पूर्ण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हालाही व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करू. आम्ही जो हॉटेल बुक केलेला आहे तो अशा प्रकारे आहे आणि ह्या हॉटेलची कॉस्ट आहे 1200 रुपये. जर तुम्ही सीझनला याल तर याच हॉटेलची किंमत राहील 2500 ते 3000 रुपयेपर्यंत. वॉशरूम पण ठीक आहे. इकडे मेकअप करत आहे, तर बघूया आता किती वेळानंतर यांचा मेकअप पूर्ण होतोय. <laughs> मला जरूरत नाही मेकअप करायची. तर निघूया थोड्या वेळानंतर. नाश्ता वगैरे झालेला आहे, घरातून पराठे आणलेले, पराठे खाल्ले आताच. आणि आता अर्धा तासानंतर आमचा ड्रायव्हर येईल, त्यानंतर कॉल केल्यानंतर आम्ही लगेचच निघू इकडून. ते स्ट्रॉबेरी लावलेले आहेत. तर आताच आम्ही इथल्या मालकाला विचारलं की हे जे स्ट्रॉबेरी आहेत त्याचं एका झाडावरती किती असतात, तर त्याने सांगितले की एक जो हा रोपटा आहे, हा जो एक रोपटा आहे त्यापासून 1.5 किलो ते 2 किलो स्ट्रॉबेरी निघतात. तर हे त्यांनी हँगिंग स्ट्रॉबेरी लावलेले आहेत. बघा, हे वरती दिसत असेल तुम्हाला, खाली जमिनीवरती नाही आहेत. हे असे स्ट्रॉबेरी लावलेले आहेत. आणि हा तुम्हाला समोर त्यांचा जे फूड कोर्ट आहे तो तुम्हाला समोरच भेटेल. आणि इथे तुम्ही स्ट्रॉबेरी विथ आईस्क्रीम तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा, आम्ही स्ट्रॉबेरी विथ क्रीम मागवलेली आहे, तर याची प्राईस आहे 240. स्ट्रॉबेरी गार्डनमधून जाऊन आलेलो आहे. आता आपण चाललो आहे एलिफंट पॉईंटकडे. हा तुम्ही पाहू शकता एलिफंट नोज पॉईंट दिसतोय, हत्तीसारखा आकार. आणि इथेच पुढे तुम्हाला ही समोर कृष्णा नदी.
आता आपले 2 पॉईंट कव्हर झालेले आहेत, तर आता आपण तिसऱ्या आणि चौथ्या पॉईंटकडे जाणारच आहोत. चला जाऊया तर तिसऱ्या आणि चौथ्या पॉईंटकडे. इथे हॉर्स रायडिंग पण करू शकता, तर हॉर्सने तुम्ही सर्व पॉईंट कव्हर करू शकता. आता आपण केट्स पॉईंटकडे चाललेलो आहेत. तर केट्स पॉईंट्स कसं आहे ते पाहूया आपण. हा आहे केट्स पॉईंट,
नाही नाही, 5 नाही, 5 वाजता नाही, 7 किंवा 8 वाजता येईल.
हा आहे लास्ट चौथा पॉईंट. तर आता आपण 4 पॉईंट कव्हर केलेले आहेत, तर ह्याच्या पुढे आणखी काही पॉईंट आपल्याला कव्हर करायचे आहेत. तर निघूया आपण आता इकडून. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. आता आणखी किती 7 वाजेपर्यंत आपल्याला स्पॉट कव्हर करता येतील ते या व्हिडिओमध्ये आपण स्पॉट कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर चला आपण जाऊया आपल्या गाडीकडे. पारसी पॉईंटच्या इथे पोचलेलो आहे. मित्रांनो, हे आहे पारसी पॉईंट, हा आहे 5वा पॉईंट. तर आपण 5 पॉईंट कव्हर केलेले आहे आतापर्यंत. तर आता चाललेलो आहे आम्ही टायगर गुफा या ठिकाणी. तर पाहूया टायगर गुफेचा जो प्रवेशद्वार आहे अशा प्रकारे आहे. स्टेअर्स उतरावे लागत आहेत आम्हाला.
तर आम्ही आता चाललेलो आहे टायगर गुफेमध्ये. खूप अंधार आहे आतमध्ये आणि थंड असं वातावरण दिसतंय. पूर्ण सर्वीकडे अंधारच अंधार आहे. आणि बापरे, हे आहे टायगर गुफा. ए लाईट लाव.
थांबा. इकडे बघा.
काय ठेवलंय वाघ. आता आम्ही गुफेच्या आत आलेलो आहे आणि गुफेमध्ये असा हा एक बसायला जागा केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, त्याला टायगर गुफा बोलली जातात.
हॅलो. हा, फोन केलेला.
आणि माझ्या पाठीमागे फूड कोर्ट आहे, हे बघा.
हा, ठीक आहे.
तर हे असं फूड कोर्ट आहे आपल्या इकडे.
घोड्यावर बसलेलो. घोड्यावरती बसलेलो. हा, मी ना दुसऱ्या घोड्यावर बसली का.
आता टायगर गुफा कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही बाहेरच्या दिशेने चाललेलो आहे. बघूया आता पुन्हा आपल्या घोड्याच्या मार्गाने आपण निघूया. चला, ह्या गुफेतून बाहेर पडूया आता आपण. मित्रांनो, हा टेबल पॉईंटवरचा लास्ट पॉईंट आहे. तर आता आपण चाललो त्याच ठिकाणी. तर बघूया, पांडव गुफेकडे आपण जाणार आहोत. चला, आता आपण पांडव गुफेकडे चाललेलो आहेत. चला, पांडव गुफेकडे जाऊया. हा लास्ट पॉईंट आहे पाचगणीमध्ये टेबल पॉईंट या ठिकाणी. आता आम्ही रायडिंग करून जस्ट आलेलो आहे पांडव गुफेकडे.
खड्डा पडलाय ना, त्यातला दगड आहे.
हा हा, ठीक आहे, चालेल. दिसतोय तरी पण.
आणि ह्याच्यात जर एक पडले ना तर 100 रुपये प्राईज भेटेल सेकंड.
ह्याच्यामध्ये एक पडला तर दोन्ही पडले पाहिजे.
दोन्ही पडले पाहिजे. त्या दुसऱ्या.
स्लॅब जरी पडला ना तरी मग तुमचे 50 तुम्हाला परत.
ह्या गुफेमध्ये अशा प्रकारे गेम्स उपलब्ध केलेले आहेत. हे बघा, हे आहेत, ह्याची एंट्री फी 200 रुपये आणि बॉलचे 50 रुपयाला 3 बॉल मिळतील. आणि पहिल्या जर डावामध्ये पाडले तर डायरेक्टली 200 रुपये तुम्हाला बक्षीस मिळेल. सेकंडमध्ये पाडलात तर तुम्ही 100 रुपये घ्याल आणि थर्डमध्ये पाडला तर तुम्हाला 50 रुपये तुमचे रिटर्न भेटेल. आणि ह्या गुफेच्या आतमध्ये असं तुम्हाला बघायला मिळेल. ऋषाली, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आजचा?
छान होता. मला फक्त टायगर केव्स आवडली.
आणि
आणि काय नाही, आता उद्या बघू कुठे जायचंय फिरायला.
बस उद्या उद्या कुठे जायचा प्लॅन करणार आहात?
उद्या प्रतापगडला जायचा विचार आहे, तर उद्या प्रतापगडला आम्ही जाऊ.
हां हां, त्यानंतर
त्यानंतर बघू अजून कुठे फिरायचं आहे ते.
ओके, चला मग आपण निघूया आता. पांडव केव्समधून बाहेर पडतोय आपण. हे आहे मॅप्रो गार्डन. इकडे स्ट्रॉबेरीची शेती केली जाते.
हे असं सगळ्यांच्या हातात येईल मग. एकाची प्राइस बघा किती आहे.
तर मित्रांनो, आजची जी टूर आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.